विश्वास, श्रद्धा आणि आत्मविश्वास यातला फरक जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला अमेरिकेतल्या उल्मा रुडाल्फ या युवतीची कथा ऐकल्याशिवाय ते आपल्या लक्षात येणार नाही. जन्मानंतर चालणारी उल्मा त्या ठिकाणी शिकत होती शाळेमध्ये. नव्या आविष्काराची स्वप्न तिची आई आणि ती बघत होती. वडील अर्ध्यावरच त्या ठिकाणी या इहलोकाला सोडून गेलेले. आपल्या कुटुंबाची सर्व जबाबदारी त्या आईवर येऊन पडलेली. मध्येच उल्माला चालता येईना. चालता येत नव्हतं म्हणून एका दवाखान्यामध्ये, एका हॉस्पिटलमध्ये तिची आई त्या ठिकाणी तिला घेऊन जाते. डॉक्टर प्रथमोपचार करतात आणि ती चालेल म्हणून सांगते. आणि त्या ठिकाणी परत आल्यानंतर दिवसेंदिवस तिची हालत मात्र त्या ठिकाणी गंभीर होत जाते आणि उल्माला फारसं तिच्या पायावर उभंही राहता येत नाही. उल्मा खचून जाते. उल्मा त्या ठिकाणी नाराज होते. कमालीची त्या उल्माला त्या ठिकाणी काळजी लागते आपल्या भविष्याची, आपल्या शरीराची, आपल्या करिअरची. पण आईचं अधिष्ठान असं असतं. आई नेहमी सांगत असते, उल्मा तू काळजी करू नकोस, तुझे पाय बरे होतील. आता उल्माला त्या ठिकाणी चालताही येत नव्हतं, धड बसताही येत नव्हतं. म्हणून कुणीतरी उल्माच्या आईला सांगतो की कुठेतरी 6 मैलाच्या अंतरावर, 60 किलोमीटरच्या अंतरावर त्या ठिकाणी एक डॉक्टर आहेत, तिथे जा. ते डॉक्टर निश्चितच तुमच्या मुलीचे पाय बरे करतील. हे ऐकून तिला बरं वाटतं, उल्मालाही बरं वाटतं. आई त्या उल्माला घेऊन त्या डॉक्टरांकडे जाते. त्या ठिकाणी डॉक्टर त्या मुलीवरती उपचार करायला सुरुवात करतात. मोठ्या ममत्व भावानं त्या ठिकाणी उल्माची आई डॉक्टरांना विचारते, माझी उल्मा परत पायावर उभी राहील? तर डॉक्टर म्हणतात, निश्चितच तुमची उल्मा परत त्या पायावरती उभी राहील. हा झाला विश्वास. आणि माझी मुलगी निश्चितच पायावर उभं राहून हे जग पादाक्रांत करेल, हा झाला आत्मविश्वास. आणि हे डॉक्टर नक्कीच माझ्या मुलीला बरं करतील, ही झाली श्रद्धा. दररोज या युक्तिवादाप्रमाणे उल्माचं मन सद्गतीत होत होतं आणि उल्माच्या आईचं मनसुद्धा. आपल्या मुलीला दर महिन्याला 60 किलोमीटर अंतरावरती न्यायचं आणि त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यायचे, परत तिला घरी आणायचं, असा कितीतरी कालावधी, 6 महिने वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी निघून जातो आणि उल्माच्या त्या पायामध्ये नवा संचार व्हायला लागतो. नवी संजीवनी तिच्या पायामध्ये त्या ठिकाणी आविष्कार घ्यायला लागते आणि उल्मा उभी राहायला लागते. कसं बसं उभी राहते.
आणि उभी राहिल्यानंतर आईच्या हाताला धरून ती चालायला लागते आणि चालता चालता ती शाळेत जायला लागते. नव्हे, अमेरिकेमध्ये पार पडलेल्या स्पर्धेमध्ये, धावण्याच्या स्पर्धेमध्ये उल्मा जागतिक पातळीवर त्या ठिकाणी 4 गोल्ड मेडल प्राप्त करते आणि एका मोठ्या यशाला गवसणी घालते. हा झाला मंडळी उल्माच्या जीवनातला विश्वास, श्रद्धा आणि आत्मविश्वास जर एका रेषेमध्ये जुळून आले तर जीवनातलं कोणतंही स्वप्न आपण पादाक्रांत करू शकतो. उल्मा रुडालच्या निमित्तानं या ठिकाणी हे स्वप्न कसं पादाक्रांत करायचं हा एक प्रकार मला या कथेच्या माध्यमातून आपल्या पर्यंत आणायचा होता. हे Vishwa Chaitanyaache या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.